नमस्कार, कशा आहात, काय चाललंय? आणि कामं चालू आहेत. काल डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे सगळ्या आपल्या आजी लोकांचं. तर आता सगळी तयारी चालू आहे. आई किचनमध्ये स्वयंपाक करते आणि मी पण वरती जाते, कारण सकाळी गाऊन वगैरे सगळं बदलून आले व्यवस्थित करून. त्यात सुशेला मावशी खूप आजारी पडली आहे, तर सगळ्यांनाच बघू, वरती जाऊन भेटू. आईला म्हटलं तर स्वयंपाक करून घे. एका ताईने आज आपल्याला जेवण दिलेलं आहे आणि आज आहे पौर्णिमा, तर ते सगळं जेवण वगैरे आई गडबडीनं बनवते आणि मी बाकीची कामं करते. कारण काय होतं माहिती आहे का, ही आहे ग्रामीण भाग आणि इकडं कामाला माणूस भेटत नाही. खूप आम्ही पण बघतोय बायका वगैरे, पण रोहितने अनेक जागी पोस्टर लावले पण कामाला कोणी येत नाही. हे काम जरा वेगळं आहे आश्रमातलं. तर खरं सांगते, जर पुण्याच्या साईडला कोणी जवळपास असेल तर तुम्ही इच्छुक असाल तर एक दिवस म्हणजे संध्याकाळी यायचं, रात्रभर इकडं राहायचं, दिवसभर इकडचं, दुसऱ्या दिवशी सकाळचा चहा नाश्ता, आजी लोकांचं जेवण, आजी लोकांच्या आंघोळ्या, आजी लोकांचे कपडे वगैरे. जर कुणाची इच्छा असेल तर येऊन त्यांनी ह्या संस्थेला योगदान द्यावं आणि इथं थोडंसं मदत करावी ज्योतिताईंना. हे खूप गरजेचं आहे आता तर तुम्हाला सांगते. तर आई तर खूप कामात असते सकाळपासून, तिचं बिचारीचं, तिचं पण वय 65 आहे, तीही काम करते, तिचंही वय झाले पण ती काम करते आज. तर तुम्हाला खरंच इच्छा असेल कुणाला की बाबा आम्हाला जाऊन आता ज्योतिताईंची मदत करायची आहे, ज्योतिताईंचं रिअलमध्ये तिथं जाऊन बघायचं आहे सगळं आणि योगदान द्यायचं आहे आम्हाला यथाशक्ती जितकं होईल तितकं मनाने, शरीराने, कोणी धनाने करतं, तर तुम्हाला जमेल तितकं येऊन इथं मदत करा. मी ॲड्रेस आणि तुम्हाला नंबरही रोहित नेहमीच शेअर करतो. पण खरंच तुम्हाला जर इच्छा असेल इथं येऊन एक दिवस योगदान द्यायचं आजी लोकांसाठी, तर खरंच प्लीज तुम्ही या, मदत करा पुढे येऊन. आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच सांगणार आहे. आणि आता चला आपण सगळे कामं करतोय, बघूया काय काय चाललंय आजी लोकांचं. आजी लोकांचं तर भरपूर काम आहे, वरती जायचंय. एक ताई आली होती तर तिला मी सांगितलं होतं स्टॉल आणा आजी लोकांना बांधायला, पण हे खूप मोठ्या ओढण्या आहेत, त्यांना जमत नाहीये. आता हे एका ओढणीच्या दोन करणारे डोक्याला बांधायला. आणि चहा वगैरे आईने करून इकडे ठेवलाय, आता वरती घेऊन जाते, कारण पहिलं त्यांचे डोळे क्लीन करायचेत मला, डोळ्याच्या पट्ट्या काढायच्यात सगळ्या. तर आईचं चाललंय इकडं काम, आपल्या वत्सला मावशी मदत करायच्या <laughs> पण आता आई सगळं करते. तिकडं आईने डाळीला ठेवले इकडं आणि भात वगैरे झालाय तिचा. तर पूजा वगैरे राहिली तिची. बाहेर तर आज इतकं सुनं सुनं वाटतंय ना बाहेरचं, तर बापरे <laughs> बघूच नाही वाटत, कारण सगळा चिमण्यांसारखा किलबिलाट असतो आजी लोकांचा. काय नाही, जुली इकडं शांत बसलीये, लुशी इथं झोपलीये, कोणी नाही इकडं दिसणार तुम्हाला. <laughs> सगळी लोक वर आहेत. असं कसं तरी वाटतंय, पहिल्यांदा असं झालंय. आता येतील राकेश आणि भंडारी, तर त्यांनाही भेटू, वरी जाऊ, कारण राकेशचे आणि भंडारीचे पण चष्मे वगैरे आणलेले आहेत. त्यांना दोघाला चष्मा लागला होता, तर त्यांचं पण इकडं दिलेलं आहे दोघांचं. हे घेऊन वरती जायचंय, आपण जाऊया वरती आता. तर आता आलोय वरती.
निवांत. छान झाले का डोळ्याचे ऑपरेशन? सक्सेस झाले सगळ्यांचे. काय म्हणतात? हा बरे का?
बरं.
या मग आता बाहेर, हळूहळू यायचंय. पिशव्या कुठे आहेत तुमच्या? तुमच्या पिशव्या घ्यायच्या.
हाय ते मॅडम.
हा घ्या, प्रत्येकाची पिशवी तुमच्या जवळ दिलेली आहे.
हाय हाय.
हा, एक एक जण हळूहळू बाहेर या. आले का वचल मावशी? चला, काय म्हणते तब्येत?
छान छान वाटतंय.
मस्त आहे.
हा.
हा, इकडच्या पण मंगल मावशी आहे. आपल्या कुंभार मॅडम जरा अशक्त दिसत आहेत. अशक्त म्हणजे कुंभार मॅडमला सगळं वेगळंच वाटायला लागले. काय पट्टी तर पार काढूनच टाकले कुंभार मॅडमने. या या, बसा इकडं. मंगल मावशीने बघू कशी लावल्यात पट्ट्या काढून. हे बघा, हा
झोपेत.
काढून पट्टी खालून नाकाला फिकाला आणि चिटकावले मस्त. मग काय म्हणतात तब्येत?
बरं.
झोप आली?
रात्रभर झोप आली, सकाळचं लवकर उठलं.
इकडं बस, इथं बस मंगल मावशी. हा,
छान झोप आली.
काही त्रास नाही ना झाला?
नाही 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 त्रास झाला. काही त्रास आम्हाला झाला नाही.
हा ना, छान झोप फेप.
जेवण केलं, गोळ्या खाल्ल्या, निवांत आरामशीर झोपलो, झोप आली.
हा, कुणीही उठून गडबड करायची नाही.
नाही नाही ताई, नाही.
हा, अजिबात नाही.
नाही.
एवढं आपण मेहनतीनं केलंय ना, तिथं गेल्यावर किती चेकअप केले, किती काय काय गोष्टी केल्या, ही सगळ्या वायाला घालायच्या नाहीत आपल्याला. कुणीही खाली वाकायचं नाही, अजिबात नाही ना.
नाही नाही
तर आता भंडारींना आणि राकेशला पण चष्मे दिलेले आहेत, तुम्हाला दोघांना देते मी.
नाही, आम्ही दोघी सुद्धा.
हा हा, तर आता मी सुशेला मावशीची तब्येत बघू. सुशेला मावशी काय चाललंय? सुशेला मावशीला झोपवलं इकडं, पण आता असं वाटतं तिला उठवायला नको, कारण ती उठलं की परत लय येड्यावणी करत. तिची एकदा झोप होऊ द्यावं. रात्री झोप नाही झालेली तिची, कारण थंडीन पाऊस चालू झाला की तिला फिटचं प्रमाण चालू होतं लगेच खूप. बघ उठवते मी तिला आता जरा थोड्या वेळाने. हा, त्याच्यातली सगळ्यांनी ह्या पिशवीतल्या आपापल्या ना एक एक गोळ्याचं पाकिट काढा. पाकिट काढा. हा, ही लांबकी गोळी आहे का? ही लांबकी गोळी एक एक काढून घ्या सगळ्यांनी.
होय.
वत्सला मावशीला तेवढा डबल गोळी दिली आहे त्यांनी, कारण ते वाकून चालतात ना, तर असं हे ताण पडू नये म्हणून एक गोळी जास्त दिली आहे त्यांना.
हा, चालेल चालेल. हा, आम्ही आमचं घेतो.
हा घ्या, बसा खाली बसा. घ्या वत्सला मावशी पाणी. हा हा, खा, एकच गोळी खायची फक्त. आणि आता बीपीच्या तुमच्या तुमच्या बाकीच्या गोळ्या मी देते तुम्हाला.
धर.
तर राकेश आणि भंडारींचा चष्मा, री भंडारी तुमचा घालून बघा, मला सांगा घालून. आणि लगेच लय घालायचं नाही. आणि हा राकेश, राकेशचे डोळे काढायचे होते पण नको म्हटलं, चष्मा घालायला द्यावा. अरे बापरे, हळू हळू हळू. छान आहे का भंडारी? तुम्ही जसं डिझाईन सांगितली होती त्यांना, जे सांगितलं होतं ते दिलाय. पहिलं तर असाच होता ना तुमचा, आता व्यवस्थित ठेवायचे जपून. काय वाटतंय का? जड वाटतंय का असं?
बरोबर.
कशी दिसते मी? आ
काय दिसत?
काय दुखतंय का? डोकं फिकं दुखत असेल तर घालायचं नाही थोडे दिवस, थोडं थोडं घालायचं,
नाही, डोकं नाही दुखत, डोकं नाही दुखत आहे.
लगेच सगळं नाही घालायचं, दिवसभर घालून नाही बसायचं.
दिवसभर नाही मी घालणार आहे.
बघू भंडारी, हा घालत जावा. हा पेपर वगैरे वाचायला लागला ना खाली घालायचं. तर या दोघांना 2 चष्मे दिले होते आपल्याला तिथून, तर छान मस्त. आपण एकेकाची सगळी पट्टी काढून घेऊ. जरा डोळे कोमट पाणी करून आणले चांगलं आणि ह्याने पुसून घेऊ जरा कापसाने व्यवस्थित आणि औषध सोडू. तर आजपासून त्यांनी सांगितले की दिवसातून 8-10 औषध सोडायचं. हळू हा छकुले, हळू, एकदम हळू, उघडायचं नाही लगेच. हा
नाही नाही.
मी पुसून घेणार आणि मग उघडणार. हा उघडू नका उजेडात.
हो हो. हा हा
हा चष्मा घालायचा आपल्याला आज. औषध टाकून पुसून घेऊ.
हा, उघडायचं.
हा आणि डोळ्याला कोणीही हात लावायचा नाही, उघडायचं नाही.
लावायचं नाही.
मस्त. मृदुलाजीचा पण थोडासा लाल झालाय. ऑपरेशन आहे बाई डोळ्याचं, जपावं लागतं. मंगलमावशीने तर मिशा केल्यात, मिशा केल्यात, मिशा. मंगलमावशीचं तर पार काळा झाला होता मोतीबिंदू. तर ताई सगळ्यात ऍक्टिव्ह आमच्या. आणि डोळा पण बघा किती स्वच्छ आणि किती चांगला राहिला. तर आता सगळ्यांच्या पट्ट्या काढून झाल्यात. हा तर त्यांनी मला जसं सांगितलं होतं कोमट पाणी करायचं स्वच्छ हाताने आणि स्वच्छ ह्याने हँड ग्लोव्ह वगैरे घालून डोळ्याला असं इकडून इकडं पुसून घ्यायला सांगितलं होतं, तिकडं नाही जायचं, असं पुसून घ्यायला सांगितलं होतं. दोनदा पुसून घ्यायचं छानपैकी हळूच, डोळ्यामध्ये हळूच एकदम, आणि डोळ्यामध्ये हे औषध. गेलं चकुले, गेलं. हा एक थेंब सोडायचा आणि हा गॉगल घालायचा, काढायचा नाही.
नाही.
आता मी दिसते का बघ बर, कशी दिसते आई?
हा दिसते. चांगलं.
ह्या डोळ्यातून दिसते? आता हे डोळा उघडायचा,
नाही दिसते.
हे डोळा उघडला का?
हा उघडला.
उघडला.
हो.
आता इकडचा डोळा झाक बर, ह्या डोळ्याने मी दिसते का?
हा हा दिसते.
छान झालं ऑपरेशन. चला इथं बस.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला तर आपल्या कुंभार मॅडमचा पण डोळा पुसून घेऊ आपण, कारण सगळ्यात कुंभार मॅडम पॅनिक आणि मृदुला आजी आपल्या झाल्या होत्या तिथं. तर केलं बाबा डॉक्टरांनी मदत पण तेवढीच केली आपल्याला.
उघडा कुंभार, डोळा उघडा थोडा. हा, काय नाही, काय नाही, काय नाही. आता हा चष्मा काढायचा नाही हा?
नाही.
बघ, खाली यायचं नाही, कामाचं टेन्शन घ्यायचं नाही.
मग
दिसून राहिलं का? मी दिसते का?
दिसते, दिसते.
कसं दिसते?
तुम्ही दिसता.
पहिल्याच्या पेक्षा चांगलं का? काय नाही?
नाही, पहिलं आता चांगलं दिसत.
आता चांगलं दिसायला ना? मग तू किती केलं आम्हाला नको नेऊ म्हणून. छान छान वाटायला का तुला? ह्या डोळ्याने दिसतंय का?
छान वाट दिसते.
पहिलं दिसायचं का ह्या डोळ्याने?
दिसत होत थोडं ते, पण आता जास्त दिसत.
आ, छान, टाळ्या वाजवा बरं. हा, चला. काय झालं कुमार मॅडम, का उठला?
उलटी करून ते.
उलटी आली का? सारखी हिला नाही नाही, चष्मा खाली असं बोट घालू नको.
चष्मा काढून ठेवते. राहू दे. नाही नाही, बटन नाही घालायचं, आज जातो उलटी करून संध्या.
उघड डोळा थोडा, थोडा डोळा उघड, पाडोळकर डोळा उघड थोडा, थोडा उघड डोळा. तिची पिशवी कुठे? चष्मा गेलं का औषध डोळ्यात? औषध कसं दिसतंय आता?
हो हो. छान दिसत.
दिसते का मी व्यवस्थित
हो हो.
आता?
अरे वा, छान दिसत.
आ,
ही आई बसली आहे.
दोन्ही डोळ्यापेक्षा आता एका डोळ्याने पहिलं दिसायचं, आता दोन्ही डोळ्यांनी छान दिसतं ना?
हो हो हो, छान दिसत.
छान केलं का ऑपरेशन?
हां हां.
बसा. तर आत्ता झालंय सगळे ह्यांचं काम आणि आता सगळे इकडं बसले तर आणि ह्यांना सांगितले असंच बसायचं, म्हणजे घरात बसायचं, प्रत्येकाच्या खाटावर आराम करायचं, वाटलं तर थोडंसं बाहेर यायचं. कसं झालंय ऑपरेशन?
छान, एक एक नंबर झालं ऑपरेशन आमचं.
आणि काही त्रास वगैरे?
नाही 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 मॅडम, काय काय नाही, आम्हाला त्रास नाही, काय नाही, काय नाही. आमच्यासाठी किती जास्त काढल्यापासून
<laughs> आ,
किती अवस्था पडले.
पण ऐक, चांगलं झालं ना? मस्त झालं ना?
झालं झालं झालं.
जावा बरं उठून आता तुमच्या तुमच्या खाटावर जावा बरं, हळूच जावा बरं. मंगल मावशी, कसं वाटतं ऑपरेशन करून? घाबरली होती कुमार मॅडम, लय घाबरल्यात सगळे, गॉगल घालून बसल्यात बघा आज तर.
आता गॉगल दिला म्हणलं नको घालायला, गॉगल घालायच पाहिजे
हा मग गॉगल कशासाठी घालायला पाहिजे?
दिसण्यासाठी.
दिसण्याकरता.
कसं दिसतंय आता?
दिसत, छान दिसत.
मी दिसते का स्पष्ट?
हो हो.
मस्त.
अक्का उभी राहिलेली दिसते.
आणि पहिलं कसं दिसायचे?
नाही दिसायचं थोडं.
थोडं कमी अंधक अंधक दिसायचं, धुंदलं धुंदलं.
हो.
जावा आता, जावा आता तुमच्या खोलीत जावा.
सुरकळ.
छकुले, छकुला तर लय खुश आहे, एकदम खुश आहे. चला असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओ.
धन्यवाद.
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 आशीर्वाद.